शिक्षिका, लोकनेते यशवंतराव चव्हाण, पुणे महानगरपालिका, येरवडा, पुणे 6 या ठिकाणाहून आहे. ये मराठीची ये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाणू करी, ये मराठीची ये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाणू करी, घेणे देणे सुखची वरी हो देई या जगा. आता ही मराठी नगरी म्हणजेच जर आपण महाराष्ट्रात राहतोय आणि 13व्या शतकापासून नव्हे 2200 वर्षांपासून ही मराठी जर चालत आली आणि तिला अभिजाततेचा दर्जा मिळालेला आहे आणि ही मराठी उत्तम लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे, तर तिचं शिक्षण हे बालवाडीपासून आधीपासूनच व्हायला पाहिजे आणि ते इयत्ता 12वीपर्यंत अनिवार्य असलं पाहिजे, हे माझं मराठीबद्दलचं म्हणणं आहे. कारण जरी आता मॅडम म्हटल्या की दुसरीचा मुलगा पृथ्वीवरचे देश दाखवतो, कोणीतरी मोबाईलमध्ये अमुक अमुक काम करतो, परंतु आपण
पहिली ते 12वी मराठी कंपल्सरी असलं पाहिजे हा मुद्दा आहे. हा, पुढच्या
मुलाचं बालपण टिकवण्यासाठी आपण मातृभाषेतूनच त्याचं आकलन पक्क करूया. त्यानंतर जो आकृतीबंध आहे तो जर का बालवाडी ते
इथे मला मुद्दाम सांगायचं आहे की सध्या 11वीला मराठी भाषेला पर्याय दिला जातो आणि तो पर्याय इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा पर्याय आहे. तो पर्याय देता कामा नये. तुमचं असं म्हणणं आहे की मराठी ही 12वी पर्यंत असली पाहिजे,
हो मराठी सक्ती 12वी पर्यंत ती अनिवार्य असली पाहिजे.
अनिवार्य असली पाहिजे.
आकृतीबंधामध्ये पुन्हा म्हणजे बालवाडी ते दुसरी आणि मग तिसरी, चौथी, पाचवी. आता पहिलीपासून इंग्रजी आपलं खूप म्हणजे 2000 सालापासून झालंय. आपण खर्चाचाही जर विचार केला तर ती आहे तीच पुस्तकं ठेवावीत, परंतु पहिली दुसरी हे फक्त संभाषणासाठी हवं, हसत खेळत शिक्षण व्हावं. तिसरीपासून त्याचं व्यवस्थित लेखन, वाचन इकडे आपण जाऊयात आणि त्याचं मूल्यमापन तिसरीपासून व्हावं. आणि तिसरीपासून जरी झालं तरी तो मुलगा उत्तम बोलू शकता. कारण मला असं वाटतं जिथे तुम्ही बसलेला आहात ते तुम्ही छबिलदासमध्ये अशाच पद्धतीने शिकलेला आहात आणि अनेक जण म्हणजे रघुनाथ माशेलकरजी असतील किंवा विजय भटकरजी असतील किंवा माझेच यजमान डॉक्टर भरत पाडेकर आंतरराष्ट्रीय संशोधक आहेत, परंतु जिल्हा परिषद शाळेत शिकलेले असूनही उत्तम इंग्रजी बोलू शकतात. यासाठी शिक्षक आणि विद्यार्थी दोघांचाही प्रयत्न महत्त्वाचा आहे. राहिला प्रश्न हिंदी भाषेचा, जर का आकृतीबंध बदलतो आहे तर तो पाचवीपासून न राहता तो सहावीपासून व्हावा, कारण आणि सहावीपासून तो विषयच यावा, त्याला अनौपचारिक शिक्षण देण्याची गरज नाही. मुलं आजूबाजूला हिंदी ऐकतायत, बोलतायत, त्याच्यामुळं त्याला प्राथमिक शिक्षण वेगळं देण्याची गरज नाही, असं मला हिंदीबद्दल वाटतं.
हिंदी 6वी पासून दुसरी पर्यंत अनिवार्य.
सहावीपासून सर सहावीपासून दहावीपर्यंत अनिवार्य असावं.
परंतु मला इथे असं पण म्हणायचं की नववीला हिंदी ऑब्लिक संस्कृत और हिंदी प्लस संस्कृत हा सुद्धा पर्याय असणं गरजेचं आहे. बहुभाषिकता आणि आपली भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी भाषांचं हे आदान प्रदान महत्त्वाचंच आहे. त्यानंतर राहतो विषय संगणकाचा, तर मी असं म्हणतच आहे की जर आपण अगदी सुरुवातीपासूनच जर संगणकाचं शिक्षण देत असू तर मुलांनी खेळायचं कधी, मुलांनी पानं फुलं पाहायची कधी, पर्यावरणात जायचं कधी? जर त्याने मोबाईल आहे ते मोबाईलच पाहायचा आहे, त्याने व्हिडिओज तयार करायचे आहे, त्याने AIचाच अभ्यास करायचा आहे, असं जर असेल तर ते संगणकीय शिक्षण सुद्धा आयदर सहावीपासून द्यावं आणि अगदीच गरज नसेल तर त्यांना सहावीपासून,
कितवीपासून? सहावीपासून. ठीक आहे.
आधीपासून म्हणजे अगदी आत्ताची मुलं खूप आधीपासून म्हणतोय आपण. आणि संवाद उत्तम होण्यासाठी प्रसार माध्यमांनी सुद्धा उत्तम भूमिका बजावली पाहिजे, हे सुद्धा माझं एक मत आहे. आणखीन एक विषय आहे माझा की जर आपण महाराष्ट्रात राहतो तर इंग्रजी सहित सर्वच माध्यमांसाठी, जर आपण महाराष्ट्रात राहतो तर इंग्रजी सहित सर्वच माध्यमांनी पहिलीपासून मराठी हा विषय घेणं अनिवार्य करावं, हे राज्यकर्त्यांनी करावं असं माझं म्हणणं आहे. कारण त्या पद्धतीने तो जात नाही असं मी सर काल जवळजवळ 500 शिक्षकांशी बोलले. इंग्रजी माध्यम किंवा अन्य माध्यमांमध्ये मराठी इतकं हलक्या पद्धतीने घेतलं जातं, परंतु मराठीवर सुद्धा तितकाच भर देणं आवश्यक.